उपमुख्यमंत्री अजित पवारांनी कल्याणमधील कार्यकर्ता मेळाव्यात मराठा आरक्षणावर वक्तव्य केलं. यावरून मनोज जरांगे पाटील यांनी चांगलंच यावेळी भडकले होते. जरांगे पाटलांनी पवारांचा थेट गप्प राहण्याचा सल्ला देखील दिलाय. नेमकं काय म्हणाले जरांगे पाटील, बघूया सविस्तर.
जर कायदा हातात घ्यायचा प्रयत्न कोणी केला तर त्याचा मुलाहिजा ठेवायचा नाही. कायद्यापेक्षा कुणी श्रेष्ठ नाही, ही पण गोष्ट आपण लक्षात घ्या.
त्यांना नोंदी सापडायला माहीतच नाहीत का काय आणखी? ते महाराष्ट्रातच राहतात का? पण चोपन्न लाख नोंदी सापडल्यात आणि मुख्यमंत्री साहेबांच्या जबाबदार मंत्रिमंडळातल्या मंत्री महोदयांनी आम्हाला सांगितलं चोपन्न लाख नोंदी सापडल्यात. आणि तुम्ही सांगितलं होतं त्यावेळेस गिरीश महाजन साहेबांनी की कायदा पारित करायला नोंदी लागते आणि आधार लागन मग कायदा पारित करतो. चोपन्न लाख नोंदी मिळाल्या, त्या कायद्यात चौकटीत आहेत का बाहेर आहेत? कायद्याची चौकट तुम्हाला कळती ती वेगळी असती, तुम्ही करतात ती वेगळी असती. ही खरी चौकट आहे, याच्यात मराठा आरक्षणात बसतोय. विनाकारण मराठ्यांच्या विरोधात काही बी भाष्य, भाष्य करून मराठ्यात आणि सरकारमध्ये गैरसमज निर्माण करू नका. तुम्ही तुम्हाला करायचं तर मराठ्याच्या बाजूने बोला, बोलायचं नसेल तर तुम्ही आतापर्यंत गप्प बसले होते तसे गप्प बसा. यासाठी गप्प बसले होते का तुम्ही मराठ्यांचं टोकरून काढायसाठी? मराठ्यांना बोलायला लावू नका तुमच्या विरोधात. तुम्हाला हे शेवटचं सांगतो आम्ही, मराठ्यांच्या शासकीय नोंदी सापडल्यात, मराठा ओबीसी आरक्षणात आहे, मराठ्यांना आरक्षण ओबीसी आरक्षणातूनच पाहिजे आणि ते आम्ही घेणार आहेत. कोणी पण अडवाया.